श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे सुविधा, वेळ आणि ऋण यांचं नातं. आई वडिलांच्या ऋणांची जाणीव असणारी मुलं घडणं ही खरी प्रॉपर्टी. ही प्रॉपर्टी मृत्यूपत्राशिवायही आपोआप पुढच्या पिढीला भरपूर मिळू शकते. या प्रॉपर्टीसाठी भावंडात भांडणं होत नाहीत किंवा भाऊबंदकीतून मारामाऱ्याही होत नाहीत. मुलांच्या आयुष्यात ज्या ज्या वेळेला निर्णय घेण्याचे प्रसंग येतात त्यांना तोंड देत असताना त्यांना सर्वप्रथम पालकांची आठवण यायला पाहिजे. कोणतीही गोष्ट असो ती आपण पालकांशी शेअर केली पाहिजे असं मुलांना वाटलं पाहिजे. मग तसं मुलांना कधी वाटेल बरं? पालकांविषयी त्यांना आदर आणि प्रेम वाटत असेल तरच. जे पालक मुलांना अगदी मुलांच्या लहानपणापासून आपल्या स्पर्शातून सकारात्मक स्पंदनं देतात त्यांचीच मुलं पालकांचा आदर करत असल्याचं दिसून येतं. खूपदा असं होतं की मुलांना वेळ देणं, मुलांना स्पर्श करणं या बाबतीत दुय्यम समजून पालक मुलांना चांगल्यात चांगल्या सुविधा पुरवण्याच्या मागे जास्त असतात. त्याच्या मागे त्यांचा हेतू वाईट नसतो, पण सुविधा पुरवणं म्हणजे पालकत्व नव्हे हे लवकर लक्षात येत नाही. आपण खूप खूप हलाखीत दिवस काढले, आपल्याला अपेक्षेप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी मिळाल्या नाहीत, पण मुलांना त्या सर्व मिळाल्या पाहिजेत या हळव्या भावनेपोटी पालक मुलांसाठी आपल्या आणि मुलांच्या आवाक्या बाहेरचं काहीतरी करतात. उदाहरणार्थ, आपल्याला लहान असताना शाळा कॉलेजला जाण्यासाठी चार चार मैल चालायला लागायचं. तो त्रास आपल्या मुलाला होऊ नये म्हणून मुलाची डिमांड नसतानाही कर्ज काढून मोटरसायकल घेऊन देतात. आपल्याला कॉलेजला जाताना कपड्यांचे दोनच जोड असायचे म्हणून मुलाला किंवा मुलीला भरपूर कपडे घेऊन देतात. आपण एकाच खोलीत सगळं बालपण काढलं म्हणून मुलांनी बंगल्यात राहावं या अट्टहासापोटी पोटाला चिमटे काढून दिवस रात्र काबाड कष्ट करतात. या सगळ्या प्रकारांमुळे जी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती होतच नाही, ती म्हणजे मुलांना वेळ देणं. मुलांची भावनिक अटॅचमेंट त्यांची होतच नाही. त्यामुळे मग पुढं मुलं वेगळी राहू लागतात किंवा नोकरीच्या निमित्ताने समजा परदेशात गेली तर ते कधीच परत येत नाहीत. तंत्रज्ञानामुळे आज स्काईपवरून बोलणं शक्य असलं तरी त्यासाठीही मुलं वेळ देत नाही आहेत, कारण तिकडे ती खरोखरच बिझी असतात. आणि इकडे मुलांनी ऐश्वर्यात राहावं म्हणून स्वतःचं सुख त्यागून बांधलेल्या त्या बंगल्यात शेवटी हेच म्हातारा म्हातारी आपल्या नशिबाला दोष देत उरलेलं आयुष्य कंठत कुढत कुढत दिवस काढतात. एकच खंत त्यांच्या मनाला डाचत राहते. एक वेळ अशी होती की घरी पुरेसं खायला नव्हतं आणि आता आता हे रिकामं घर खायला उठतंय.
श्रोते हो, मुलांना फक्त सुविधा न देता वेळ द्या. आणि हो, आपलं सगळं आयुष्य हे केवळ मुलांना वाहण्यासाठी नसून स्वतः व्यवस्थित जगण्यासाठीही आहे, हेही लक्षात ठेवा.